शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण आज नवीन एका प्लॉटवर आलोय. या प्लॉटला सुरुवातीपासून आपण मार्गदर्शन केले, अगदी लागवड पूर्ण पूर्वनियोजन मशागतीपासून. आणि ह्या प्लॉटचे शेतकरी आहेत आणि केळीतज्ञ या ठिकाणी आहेत आपले मित्र संतोषजी ताटे. हा प्लॉट फेब्रुवारी महिन्यातला आहे, उन्हाळ्यातला प्लॉट आहे, बिगर हंगामी प्लॉट आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा संभ्रम असा आहे की हंगामी लागवडीला 12-13 फण्यांची वेण होत असते आणि बिगर हंगामीला जे नवीन शेतकरी आहेत त्या फाण्या 12-13 बघितल्या की 9-10 फाण्याची वेण झाली की असाच गैरसमज होतो की आता ह्या प्लॉटला माझ्यात कमी का झाल्या.
माझ्यात कमी.
तर असा संभ्रम शेतकरी मित्रांनो व्हायला नाही पाहिजे. आता या ठिकाणी बिगर हंगामी प्लॉट आहे, ह्या वर्षी टेम्परेचर जास्त होतं. केळी तज्ज्ञ त्याविषयी आपल्याला सविस्तर पुढे माहिती देतील अजून आपले मित्र संतोषजी ताटे आहेत ते. तर सुरुवातीला तुम्हाला याचं मी प्रात्यक्षिक दाखवतो. सुरुवातीचं कमळ आपल्या शेतात ज्यावेळेस वेण होत असते त्यावेळेस आपण त्याची काय काळजी घ्यायची आणि कशी काळजी घ्यायची हे तुम्हाला सविस्तर सांगतो. तर बघा, आता आपण फण्याचं अकाउंटिंग करूया सुरुवातीला. या ठिकाणी वेण कशी झाली बघा तुम्ही, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11, 11 फण्यांची या ठिकाणी वेण झाली आणि खाली कमळ आहे. तर आता आपल्याला वर तुम्ही दाखवा जरा इकडं. तर या बागेचं आपण शेड्यूल व्यवस्थित सुरुवातीपासून दिल्यामुळं वेळोवेळा या बरेच वेळा अडचण आली ती प्लॉटला, पाण्याचा निचरा होत नव्हता, पर्जन्यमान जास्त आहे, तरी पण आपण त्यातनं चांगल्या दर्जाचं शेड्यूल दिल्यामुळं या ठिकाणी फणीत गॅप चांगला या ठिकाणी मिळाला आहे आणि केळाची साईज पण या ठिकाणी चांगली मिळालेली आहे आणि पोपटी कलरचा याला विशेष करून कलर आलेला आहे. अर्थात शेड्यूल आतापर्यंत प्रॉपर मॅनेजमेंट चांगली झालेली आहे. तर आता आपल्याला काय दाखवायचं आहे तुम्हाला, ज्यावेळेस आपला घड असा वेण टाकतो त्यावेळेस आपण घडाच्या साईडचं जी पान आहेत ती पहिल्यांदा आपण अशी साईडला करून घ्यायची. काटेच्या साहाय्याने जर उंच असेल केळी किंवा आपल्याला हाताला येत असेल तर ही साईडला करून घ्यायची आणि वरची कॅप असते तर ही कॅप अशी साईडला दुमडून घ्यायची वेण झाल्यानंतर आणि आपण काउंटिंग करायचं घडाचं. आता या ठिकाणी आपण काउंटिंग करून दाखवलं, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12 कमळ आहे. तर या ठिकाणी आपण काय करायचं आहे, सुरुवातीला वेण संपूर्ण झाल्या झाल्या अशी छोटी छोटी खालच्या कडेला केळं निघतात. खालच्या कडेला केळं झाल्यानंतर एखादं केळं असं मोठं दिसून येतं आपल्याला, त्या ठिकाणी आपण ही बारकी छोटीशी केळं आहे ती ही पहिल्यांदा तोडून घ्यायची. खाली कमळाला काय करायचं नाही, कमळाला आपल्याला काय करायचं आहे ते नंतर सविस्तर तुम्हाला सांगतो. परत आता या ठिकाणी नवी फणी आहे, ही दहावी फणी होती, ही नवी फणी आहे. या नव्या फणीची केळं अशा पद्धतीनं हे तुम्ही बघू शकता, अशी साफसफाई करून घ्यायची. आता आपल्याला वर फण्या किती राहिल्या, 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 फण्या आहेत. त्या 9 फण्या जर एक्सपोर्टला माल पाठवायचा असेल तर बिगर हंगामी प्लॉटच्या एकदम उत्तम फण्या आहेत. ह्या फण्या इतक्या लाभल्या ह्या दिवसात अशा कंडिशनमध्ये मध्ये भरपूर भरपूर प्रमाणात चांगल्या उच्च दर्जाचा हा घड क्वालिटीचा आहे.
घ्या बाय.
तर तुम्हाला आता सविस्तर माहिती आपण कमळ कसं ठेवायचं, गोंडा फणी कशी ठेवायची आणि त्याच्यावरची फणी उडवायची. आता या ठिकाणी मी आता छोटासा गोंडा ठेवला आहे, ठेवायला काय हरकत नाही. आता गोंडा फणीच्या वरची फणी उडवायची जास्ती कंप्लीट, अशा पद्धतीने एक फणी कंप्लीट उडवायची प्रत्येक प्लॉटमधली आणि त्याच्यानंतर जी फणी आहे तिथनं वरची फणी आपल्याला धरायची. ह्याच्याबद्दल आपण ज्यावेळेस नवीन शेतकरी असता त्यावेळेस ह्याच्यात कुठलीही शंका मनात न आणता मी फणी कशी मोडू काय ह्या गोष्टीचा ह्याच्यात काय विषय मनात आणायचा नाही. आपल्याला पुढे एक्सपोर्ट दर्जासाठी ह्याच पद्धतीने जावं लागतं. आणि हे कमळ आपल्याला मोडताना ज्यावेळेस आपलं पूर्ण 6 इंच कमळ खाली येईल त्यावेळेस आपल्याला आपल्या बागेत 300 कमळ असताना ते कमळ मोडायचं आहे. या प्लॉटचे शेतकरी प्रगतशील बागायतदार आहेत, त्याचबरोबर गावचे माजी सरपंच आहेत नरसिंहपूरचे. नमस्कार.
नमस्ते, संतोष शिवाजी मोरे.
तर आता एकंदरीत सुरुवातीपासून आपण या प्लॉटला मार्गदर्शन तुम्हाला दिलंय. केळी लावायची इच्छा नव्हती, मी लावका नको पहिला फोन आला मार्गदर्शक संतोजी ताटे आणि मला फोन आला, बाबा केळीचं धाडस करू का नको, मी ऊसातला शेतकरी आहे, 800 500 600 टनापर्यंत उत्पादन घेतलंय.
बरोबर आहे. हो.
तर एक अनुभव आतापर्यंत कसा आहे तुम्हाला तेवढं सांगा जरा थोडक्यात.
मी 4 फेब्रुवारी केळी लावली, उन्हाळी केळी. आता उन्हाळ्यात कसं आहे, बऱ्याच प्रमाणात रोपं मिळत नव्हती, तर त्यावेळेस आपण जैनची व्हरायटी आणली आणि जैनची आणल्यानंतर अभिमन्यू तुम्हाला एक फोन केला आणि संतोष भाऊला फोन केला, दोघांना विचारून सगळं नियोजन केलं. हो लाव का, तर तुम्ही म्हणला लावा, काही नाही, उन्हाळी केळी बी चांगली येते, तुम्ही जर आबदला तर तुम्हाला केळी चांगली येईल. तर वारंवार संतोष भाऊ ताटे, अभिमन्यू पावशे तुम्ही दोघं येऊन केळीत असे खाली उकरून मुळ्या चालतात का, मुळ्यांना काय बुरशी लागली का असे बघून संतोष भाऊनी परत औषध सांगितलं अकलूजवरनं, तिथून जाऊन आणले. आणि आम्हाला बाकीचे म्हणजे आमचे विनोद पराडे कृषी संजीवनी कृषी सेवा केंद्र यांचं बी सारखं मार्गदर्शन असते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली बी आमची केळीची बाग उन्हाळ्याची चांगली आलेली आहे. इथून पुढे बी आता तिचं शेड्यूल चांगलं राहील आणि आम्ही बाग आलेली ती एक्सपोर्ट घालवण्याचाच 100% प्रयत्न करणार आहे. आणि पाण्याचं नियोजन बी कसं आहे, वापसा कंडिशनला खतं सोडायची वगैरे आम्ही त्याचं व्यवस्थित नियोजन. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आबदणारे नाना बोडरे आमच्या सगळ्यात त्यांचा श्रेय आहे जास्त, ते सगळं बघतात, त्यांच्या नियोजनाखाली बाग आहे, असं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, नानांची आपण शेवटी बाईट घेणार आहे. शेवटी ज्या माध्यमातून कष्ट केलं जातं आणि ही बाग फुलवली जाते त्यांचं ह्यात योगदान लय महत्त्वाचं असतंय. कशा पद्धतीनं ते करतात त्यांची बाईट आपण नंतर पुढे घेऊया सविस्तर. तर अजून एकदा तुम्हाला दुसरा एक प्रश्न विचारतो. पहिल्यांदा केळी बाग करत असताना बाग एकदम आता चांगली आणली, तुम्ही शेड्यूल चांगलं देताय, सांगाल तसं सगळ्या गोष्टी करताय, आतापर्यंत काय अडचणी वाटल्या का तुम्हाला?
नाही, अडचणी येत होत्या, पण त्या वेळोवेळी कसं होतंय त्यातून मार्ग काढला आपण. अडचणी तर येतात. आता पाऊस खांदणी करायच्या त्यावेळेस पाऊस आला, मग खांदणी जरा लांबली, खांदणी लांबल्यामुळं कोंबड खत टाकायचा होता, ते परत पाऊस येईल म्हणून सांगितल्यामुळं आम्ही पटकन ओल्यातच खांदणी करून घेतली. कोंबड खत त्यावेळेस वेळेत मिळालं नाही, त्यामुळे अशा गोष्टी काय राहिल्या, पण त्याच्यावर सगळ्यावर हे करून वॉटर सोल्युबल खतं सोडून ते बाग आजपर्यंत ही अशा कंडिशनमध्ये आणलेली आहे.
तर बघूया, या पंचकृषीत केळीच्या अनुभवात, अभ्यासात 10 वर्षे गेलेली आहेत काय असे संतोष भाऊ ताटे देशमुख दांडगा अभ्यास आहे आणि विनोदी पण आहेत. त्यांची थोडीशी बाईट घेऊ, बघूया काय त्यांचं मन वगैरे येते की. अलीकडे संतोषराव काय झालंय, नवीन केळी बागायतदार भरपूर आहेत, पण जी जुनं केळी तज्ज्ञ आहेत आणि केळी बागायतदार आहेत त्यांचा अनुभव कामाला येतो आणि त्याला अनुसरून तुमचं काम ह्या पंचकृषीत आहे. तर हे आपणच्या बागेच्या संदर्भात वेळोवेळा मार्गदर्शन दिलंय, तर थोडासा अनुभव सांगा कसा आहे ते.
अनुभव म्हणजे आपाच्या बागेत 2-3 वेळा आलो मी, का मला बी काम असतं शेतीतलं. मग आपा फक्त फोनवर चर्चा, आज असं करा तसं करा. मग ज्यावेळेस आपल्या इथं मेमध्ये जे पाऊस झाला, मोठ्या प्रमाणात पाऊस होता आणि एवढं पाणी वाहत होतं, भरपूर पाणी वाहत होतं केळीतनं. मग परत पाऊस कमी झाल्यानंतर आपाच्या केळीत आपा म्हणलं यावं लागतंय. मग आलो तर आपाच्या बागेतली मुळी थांबलेली होती, मुळी डॅमेज झाली होती, खांदलेली होती, रानने बरं आलतं. आम्ही काय केलं, प्रथम आमचे मित्र अभिमान पावशे आपाला काय सांगितलं, आपा फक्त आता एक करा, प्रथम बुरशीनाशक सोडा, काय पुन्हा मुळीसाठी रोटोसॉल म्हणून औषध आहे, ते इथं आपल्या संगममध्ये नरसिंहपूरमध्ये इथं कुठं मिळत नाही. ते अकलूजला गेलो, रोटोसॉल आणलं, ती सोडलं. त्यानंतर एकदम मस्तपैकी मुळी चालू झाली. प्लॉट थांबलेला होता, पण आता अतिशय आज आल्यानंतर आता वाटलं केळी असल्यासारखे. आता चांगली ग्रोथ आहे, 8, 9, 10 फाण्या पाण्या वेन झाले, चालू झाले वेन. आताशी सुरुवात झाली, कुठं तर मला वाटतं 3500 रोपे आहेत. आता ते एक 10-15 दिसलेत आताशी कमळ. त्यांनी ही घडाला इंजेक्शन वगैरे ती सगळं चालू केलंय द्यायला. आणि आता चालू रेग्युलर जे स्टेटमेंट आहे ती वॉटर सोलेबल हे व्यवस्थित चालू आहेत. पावसा कंडिशनमध्ये रान आहे, अजून बी पावसाळी वातावरण आहे, त्यामुळं आपल्याला म्हणलं थोडंसं पाणी कमी करा थोडंसं, का तर अधूनमधून ढगार येते, पाऊस पडतोय. ज्यावेळेस आपल्याला पाणी एक अर्धा तास तास सोडायचं आणि लगेच वॉटर सोलेबल काय सोडायचं ते आहे त्यांना दिलेलं शेड्यूल, त्याप्रमाणे ते करतायत. आणि घड अतिशय छान आहे, वादी चांगली आहे, एक नंबरमध्ये आहे. आता सध्या तर कंडिशन चांगलं आहे.
बरं, आता वादीचा विषय निघाला, 10 वर्षाचा दांडगा अनुभव आहे.
हां,
वादी चांगली काढायची असेल बुंदा चांगला करावा लागतोय. आता बुंदा चांगला करायसाठी लय प्रोडक्ट आहे ती बुंदा साईज वाढायसाठी, पण एक खास प्रोडक्ट असं सांगा आम्हाला की बुंदा वाढीसाठी चांगलं काम करणार एक प्रोडक्ट एकच सांगा.
आता बुंदावाडीसाठी मार्केटमध्ये भरपूर आलेत.
हां, बर
काय आता बुंदावाडीसाठी 1261 बी चांगला आहे. काय पुन्हा 46 47 आलंय, वेन चांगली फास्ट मध्ये होते.
बर, तर जेणेकरून पोट्या ज्यादा लागतं केळीला.
हां,
42 47 मध्ये पोट्या ज्यादा आहे, 12 61 मध्ये पोट्या ज्यादा आहे.
पोटे जास्त. आणि उन्हाळी प्लॉट असल्यामुळे बुंदा थोडा लहानच राहतो, का तर त्याला टेम्परेचर जास्त असतं. तुम्ही हंगामी केली तर बुंदा 40-45 इंचाच्या पुढे बुंदा होतो.
आता तुम्हाला दुसरा एक विषय सांगतो. प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आपण व्हिडिओ तयार करण्यापाठीमागचं एक कारण आहे की शेतकऱ्यांना चौकटीच्या आत बसून किंवा इन्शर्ट वगैरे करून टॉपमध्ये ज्यावेळेस आपण त्या गोष्टी सांगतो तर त्या गोष्टी शेतकऱ्याला नीट अभ्यास करता येत नाही त्याचा. प्रत्येक शेतकऱ्याच्या वेगळ्या बांधावर गेल्यानंतर वेगळा अनुभव येत असतो आणि तो अनुभव आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगत असतो. हा जो विषय आहे तो आपण घरी बसूनही सांगू शकतो, पण असा ज्यावेळेस आपण प्लॉटवर येतो त्यावेळेस नक्कीच काय नाही काय आपल्याला प्रत्येक प्लॉटवर शिकायला मिळतं. त्यामुळे हा अनुभव आपण व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक प्लॉटवर येऊन असा व्हिडिओ करतो. आणि या संदर्भात प्रत्येक व्हिडिओ करण्यापाठीमागचा दुसरा एक उद्देश आहे, आपले जे शेतकरी आहेत ते शेतकरी काळाच्या पडद्यानुसार आता ह्या मीडियाच्या जमान्यात थोडे पाठीमागे राहिलेले आहेत.
आपले हे यूट्यूब चॅनलमार्फत हजारो लोक ही चॅनल पाहतात. त्यातून आपण थोडीशी माहिती दिल्यानंतर त्यांना त्यात ज्ञानात आणखी थोडीशी भर पडते. त्यांच्याजवळ सुद्धा ज्ञान असतं, पण आता पहिल्यांदा आपण केळवले, आता आपाला पुढल्या वर्षी आपल्याला काही सांगायची गरज नाही, आपण ऑटोमॅटिक करणार आहेत. काय करावं लागतंय त्यांना आता पहिल्या वर्षीच माहिती नसल्यामुळं त्यांनी आपल्याला विचारलं. आता आपाला थोडं थोडं ज्ञान आलंच,
हां,
त्याच्यामुळं आता काय शेतकऱ्याला कसं आहे, नवीन लावल्यावर अनुभव कमी असतो, किती पाण्या धरायच्या. आता आपा आल्या आल्या म्हणलं माझ्यात 8, 9, 10 फाण्या पडल्यात. आपाला म्हणलं एक नंबर आहे, उन्हाळी केळीला एवढ्याच फाण्या असते, हंगामी केळीला 14, 15, 17, 18 असते.
केळीबाग करत असतोय त्यावेळेस प्लॉटमध्ये जी घडावरती किंवा पाण्याचं नियोजन, जे काय रेग्युलर आपलं स्प्रे असतात ते देण्यासाठी मनुष्यबळ महत्त्वाचं असतं आणि या प्लॉटची मॅनेजमेंट हे सर करतायत, तर याचं श्रेय सगळं आपण यांनाच दिलं पाहिजे. आपा काय आपण औषध आणून द्यायचं काम करतो, पण ह्यांनी काय काम ग्राउंड लेवलला केलंय ते महत्त्वाचं आहे.
बरोबर, त्यांचं श्रेय आहे सगळं.
तर तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
राजेंद्र विठोबा बोडरे. तर ह्या प्लॉटवर मी देखभाल करतोय. जसं मालक औषध देत्याल घेऊन येत्याल त्या पद्धतीने सांगाल तसं आपलं पाणी 1 तास सोडा, 2 तास सोडा, औषध ह्या पद्धतीने सोडा, अशा पद्धतीने मी चालू ठेवलं हे सगळं.
आता प्लॉटला पाणी कधी सोडलंय तुम्ही?
पाणी 4 दिवस झालं सोडले.
बरं, 4 दिवसातनं किती दिलं पाणी 4 दिवसापूर्वी?
1 तास.
1 तास. पाणी कमी का द्यायला सांगते ते आपा, त्याच्या मागचं काय कारण असेल की?
तर ती काय एवढं आपल्याला नाही सांगत, तसं आपलं करत राहायचं.
हां, तर जसं सांगाल तसं नियोजन करताय. आता गडावरचं स्प्रे द्यायच्यात आहे. स्प्रे देत असताना कसा स्प्रे द्यायचा तुम्हाला थोडक्यात सांगितलं तर कसं सांगितलं तुम्हाला स्प्रे द्यायला?
सांगितलं की अंतर ठेवून फक्त त्या शरा उडून द्यायचा नाही, त्याच्यावर लांबनं प्रिय द्यायचा नुसता.
हां, आणि त्याला रेग्युलर आपला जे मोठा स्प्रे आहे ते चालत नाही, त्याला स्प्रे बारका आणायला सांगितलं आहे, तांब्याचा नवजल असतो ते आणायला सांगितलं आहे.
दुसरा आणा हां.
तर आपण आणतेल तेवढं नवजल आणून दे, त्याला सांगितल्याप्रमाणे नियोजन करत राहा.
हो हो हो, जवळ घ्यायचं नाही, फक्त अंतराने तेवढा प्रिय मारायचा गडावर.
तर शेतकरी मित्रांनो, अतिशय विस्तृत अशी आपल्याला माहिती या प्लॉटमध्ये आल्यानंतर काय नाही काय प्रत्येक प्लॉटमध्ये शिकायला मिळतं. अशा पद्धतीने संतोष आपा मोरे आणि केळी मार्गदर्शक संतोषजी ताटे यांनी अतिशय विस्तृत माहिती दिली. धन्यवाद.
हं.